जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आरळे बीटमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेली शाळा आहे. मुलांना शैक्षणिक ज्ञान देत असताना व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी, तसेच पैशाची देवाणघेवाण कशी असते ती कळावी, त्यासाठी बालबाजार भरवला आहे. या बालबाजारामध्ये विद्यार्थी तसेच पालक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दरवर्षी बालबाजाराचं आयोजन केलेलं असतं. शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष अजित साबळे व सर्व सदस्य यांची चांगल्या पद्धतीने शाळेला सहकार्य असते, त्यामुळे हे विविध उपक्रम राबवायचे कार्यक्रम होत असतात, असे प्रतिपादन वरिष्ठ मुख्याध्यापिका बनसोडे मॅडम यांनी केले आहे. किरण साबळे पाटील म्हणाले, माझ्या गावची मराठी शाळा ही एकशे पंचवीस वर्षापासूनची असून या शाळेमधील अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर विराजमान झालेले आहेत. या शाळेचा विद्यार्थी पट देखील मोठा असून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम शिक्षकांच्याकडून चांगलं होत आहे. तसेच शाळेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असताना मुलांना बाह्य ज्ञान याची ओळख करून देण्याचे काम देखील शिक्षकांकडून होत आहे. त्यामुळे शिक्षकांचे अभिनंदन करत असताना पालकवर्ग देखील सहकार्य करत असतो. त्यावेळी भुरकुंडे सर शाळेच्या शिक्षिका सुवर्णा शिंदे, रुपाली शिंदे, स्वाती रसाळ, सुनीता निकम, वैशाली शिंदे तसेच पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवथर, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांचा बाल बाजार आणि चौपाटीचा कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम दरवर्षी शाळेमध्ये आयोजित केला जातो. आरळे केंद्रामध्ये आमची एक ते चारची असणारी शाळा, परंतु तालुक्यामध्ये वरिष्ठ मुख्याध्यापक पात्र शाळा एकशे एक्केचाळीस पट असल्यामुळे आहे आणि त्यामुळं शाळेमध्ये दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यातीलच हा उपक्रम आहे. शासनानं जो आनंददायी शनिवार हा उपक्रम सुरू केलेला आहे, त्या उपक्रमांतर्गत हा उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना देवाणघेवाण आणि व्यवहार ज्ञानाचे धडे या ठिकाणी घेण्याचं मा काम होत आहे. आपण जर पाहिलं तर उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये काही ठिकाणी विद्यार्थी ऑनलाईन खरेदी विक्री सुद्धा करतायत. बऱ्याचशा ठिकाणी स्कॅनर सुद्धा उपलब्ध आहे आणि सगळ्या प्रकारच्या वस्तू, मग शैक्षणिक असतील, भाजीपाला असेल, फळभाज्या असतील, खाद्यपदार्थ असतील, अशा सर्व पदार्थांची या ठिकाणी विक्री होत आहे आणि पालक आणि विद्यार्थी या सगळ्यांचाच यामध्ये उत्स्फूर्त सहभाग सहभाग आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.